नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाच्या संदर्भामध्ये आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत आणि आजचा व्हिडिओ आधारित आहे तो म्हणजे फरक स्पष्ट करा. चिटणीसांच्या कार्यपद्धतीमध्ये काही महत्त्वाचे ठळक महत्त्व आणि इम्पॉर्टंट जे फरक आहेत त्या विषयावरती आपण चर्चा करत आहोत. प्रथमतः आपल्याला ह्या फरकांचा अभ्यास करायचा आहे आणि नंतर इतर राहिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास करू शकताय. कोणते फरक आहेत मित्रांनो पहा. पहिला स्थिर भांडवल आणि खेळते भांडवल, भांडवलांवरती आधारित असलेला हा प्रश्न आहे. परीक्षेमध्ये ह्या दोन प्रकारच्या घटकांवरती फरक विचारला गेलेला आहे. सेकंड दुसरा फरक समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग या भागांवरती देखील प्रश्न विचारले जातात. यांचाही फरक आपल्याला व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचा आहे, जेणेकरून परीक्षेमध्ये फरक विचारल्यानंतर तो सहज स्पष्ट करता येईल. नंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या फरकाकडे. पुढचा फरक आहे भाग आणि कर्ज रोखे. यांचाही फरक आपल्याला अभ्यास करावा लागेल, महत्त्वाचा फरक आहे, त्याच्यावरती देखील प्रश्न विचारण्याची शक्यता असते. नंतर नेक्स्ट पुढचा फरक मालकीचे भांडवल आणि कर्जाऊ भांडवल या दोन घटकांवरती आधारित असलेला जो फरक आहे तोही आपल्याला विचारात घ्यावा लागतो, त्याचाही अभ्यास करायचा आहे. नंतर पहा पाचवा फरक आहे भागधारक आणि कर्ज रोखेधारक. तर यांच्या संदर्भात देखील आपण अभ्यास केला तर तोही बेस्ट राहणार आहे आणि त्याचीही महत्त्वाची गरज या ठिकाणी आहे. नंतर नेक्स्ट पुढचा फरक पहा, प्राथमिक भाग विक्री आणि पुढील भाग विक्री या संदर्भात देखील फरक बोर्ड परीक्षेला एकदा विचारण्यात आलेला आहे, तर त्यांचाही अभ्यास आपण करणं क्रमप्राप्त ठरणार आहे. त्यानंतर स्थिर किमतीने भाग विक्री आणि बोली किमतीने भाग विक्री हाही महत्त्वाचा प्रश्न आहे भाग विक्रीच्या संदर्भामध्ये असलेला. त्यानंतर हक्क भाग आणि बोनस भाग यांचाही फरक काही वेळेस बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जातो, तर त्याचाही अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा नववा प्रश्न आहे भागांचे हस्तांतरण आणि भागांचे संक्रमण. तर यांचाही फरक विचारला जाऊ शकतो. आपण फक्त कन्सेप्ट वाचून ते कन्सेप्ट स्पष्ट करत बसताय, तर असं न करता व्यवस्थित प्रश्न वाचा की कन कोणता प्रकारचा प्रश्न आहे, त्यामध्ये उत्तर कसं लिहायचं आणि ते कशा पद्धतीने मांडायचं. त्यानंतर पहा दहावा प्रश्न आहे अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश. हा देखील एक महत्त्वाचा फरक आपल्याला ह्या विषयामध्ये सांगता येईल, त्याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. नंतर पुढचा फरक जर आपण पाहिला तर पुढचा फरक आहे लाभांश आणि व्याज या दोन घटकांवरती आधारित असलेला फरक आहे. पुस्तकामध्ये उत्तरं आहेत आणि तसेही तुम्हाला कन्सेप्ट अभ्यासल्यानंतर उत्तरं लिहिता येऊ शकतात. त्यानंतर आहे बारावा, नाणे बाजार आणि भांडवल बाजार या बाजारांवरती आधारित असलेला फरक आहे. व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी समजला तर मी सांगितल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे सांगत असतो की एस पीचा अभ्यास तुमचा इकॉनॉमिक्समध्ये देखील कन्सेप्ट त्याच्या काही पाहायला मिळतात आणि ते एकमेकांशी रिलेटेड असणारे दोन सब्जेक्ट आहेत. तर त्यासाठी या घटकांचाही आपल्याला विचार करावा लागतो. नंतर नेक्स्ट पुढचा तेरावा प्रश्न आहे, प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार यांचाही फरक आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौदा प्रश्न आहे तेजीवाला आणि मंदीवाला याच्यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तोही प्रश्न करून ठेवा. आणि एक शेवटचा प्रश्न पाहूयात, आडत्या आणि दलाल यांचाही प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासून ठेवायचा आहे, जेणेकरून बोर्ड परीक्षेमध्ये जे चौदा पंधरा फरक मी या ठिकाणी सांगितले तर याच्यावरती तुम्ही ओझरती व्यवस्थित नजर फिरवली आणि वाचन केलं तर नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये गेल्यानंतर ते आठवेल आणि उत्तरं लिहिता येऊ शकतात. चला मित्रांनो, चिटणीसांच्या कार्यपद्धतीच्या संदर्भामध्ये आपण एक महत्त्वाच्या व्हिडिओंचा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि हा सेकंड व्हिडिओ असेल की ज्यामध्ये फरक स्पष्ट करा हा प्रश्न आपण विचारात घेतलेला आहे आणि कोणत्या फरकांचा अभ्यास करायचा यामधून आपल्याला लक्षात येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.